जय महाराष्ट्र. नगर परि परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये एक शिवसेनेची भूमिका म्हणून आणि शिवसेनेची तयारी म्हणून आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार आम्ही मुंबई येथे आम्हाला बोलवण्यात आलं होतं. वरिष्ठ पक्षाचे मुख्य नेते आणि पक्षाचे जे जबाबदारी पश्चिम महाराष्ट्रात दिलेल्या आहेत त्या सर्व मंत्री महोदय असतील, अनेक पदाधिकारी नेमलेले आहेत. या संदर्भात आमची भेट झाली. त्या भेटीदरम्यान जत तालुक्यामध्ये एक शिवसेनेचा एक झंझावात नेतृत्व निर्माण केलेले योगेशजी जानकर साहेब यांच्या माध्यमातून आमची चर्चा झाली. वरिष्ठांनी आम्हाला एक आदेश दिला, जत तालुक्यामध्ये आपण मोठे काम केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जत नगर परिषदेमध्ये आपला शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा आपला ध्येय आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही एक नगर परिषदेमध्ये आपला उमे नगराध्यक्ष आणि तेवीस नगरसेवक कसं निवडून येता येईल याची तुम्ही तयारी करा म्हणून पक्षाचे आदेश होते. या आदेशाप्रमाणे आता नवनियुक्त आमचे महादेव हिंगमिरे साहेब असतील, आमचे तालुका प्रमुख अंकुश होवाळजी असतील, यांच्या माध्यमातून मी स्वतः असेल आणि इतरही आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत यांच्या माध्यमातून आम्ही थेट नगराध्यक्ष आणि नगरसेवकाच्या उमेदवारासहित आम्ही एक नगरपालिकेची जबाबदारीने आणि जे विकासात्मक धोरणातून जे शिंदेसाहेबांचे उद्देश आहे, जे घेऊ त्यांचे कामाचे ठाण्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी नगरपालिका, महानगरपालिका, अनेक महानगरपालिका राज्यामध्ये असतील त्या पद्धतीने त्यांच्या नेतृत्वात जे कामकाज सुरू आहे, तसेच आम्ही जतवासियांना ते शिवसेनेच्या माध्यमातून देऊ इच्छितो. आणि आमच्याकडे अनेक जण इच्छुक आहेत, नगरा नगर नगराध्यक्ष पदासाठी अनेक उमेदवार इच्छुक आहेत, तसेच नगरसेवक प पदासाठीही इच्छुक आहेत. प्रत्येकांची मुलाखती आमच्या तालुका प्रमुखांच्या नेतृत्वामध्ये मुलाखती चालू आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये दोन तीन दिवसामध्ये आमच्या पक्षाला अहवाल पाठवायचा आहे आणि आमच्याकडे अनेक अनेक जणांची ओढ आहे, प्रत्येकजण भेटीगाठी घेत आहेत, अनेक जणांची चर्चा पूर्णपणे आहेत, सक्षम उमेदवार आहेत. जत तालुक्यामध्ये शिंदे साहेबांना मानणारा वर्ग, जानकर साहेबांना मानणारा वर्ग, शिवसेनेला मानणारा वर्ग, बाळासाहेबांना मानणारा, आनंद दिघे साहेबांना मानणारा वर्ग यांच्या माध्यमातून, तसेच आमचे जिल्हा प्रमुख संजय बाबू विभूते असतील, आनंदबाबू पवार असतील, आमचे खानापूर विटा मतदारसंघाचे आमदार सुहासभैया बाबर असतील यांच्या नेतृत्वामध्ये जत नगर नगर परिषदेवर भगवा फडकेल याचा आम्हाला तीळ मात्र शंका नाही. त्या तसा जनताचा प्रतिसादसुद्धा चांगला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जत पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यावर निश्चितपणे आम्ही भगवा घेऊन येत येत आहोत. धनुष्यबाणाचा विजय नक्की आहे. जत नगरवासियांना आणि आमचे न येणारे निवडून येणारे सर्व नगरसेवकांना एक अशी एक आमच्याकडं राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच राज्याचे नगरविकास मंत्री हां, चांगली संधी आहे. या नगरविकास खाता आहे ना आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आहे, शिवसेनेकडे आहे आणि त्याची जे कार्यपद्धती आहे शिंदे साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्रात नगर खात्यामधून दाखवलेलं आहे. प्रचंड त्यांनी कामकाज केलेलं आहे नगरविकास खात्यामधून. तसेच आमच्या जतमध्ये सुवर्ण संधी आहे आणि जतचा जर चेहरा मोहरा बदलायचा असेल तर स संधी ही शिंद शिवसेनाच देऊ शकते आणि शिंदेसाहेबच देऊ शकतात. या माध्यमातून मी आपल्याला विनंती करत आहोत की जेणेकरून आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सगळं प्रश्न जतवासियांचा सोडवण्यात सक्षम आहोत.
मुंबईमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब व उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांची भेट घेतली. त्यावेळी माझा त्यावेळी त्यांनी माझा जत विधानसभा प्रमुखपदी निवड करण्यात आली आणि या निवडीसंदर्भात माझ्यावरती फार मोठी त्यांनी जबाबदारी दिलेली आहे. आता येऊ घातलेल्या नगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक शिवसेनेचे आणि नगराध्यक्ष शिवसेनेचा आणून आम्हाला दाखवायचा आहे आणि त्याची त्याची प्रचिती आम्हाला करून दाखवायची आहे की जतमध्ये ही शिवसेनेचीच सत्ता येईल आणि शिवसेनेचाच नगराध्यक्ष होईल आणि आमचे नगरसेवक तेवीसच्या तेवीस कसे नग शिवसेनेचे निवडून येणार आहेत त्याची जबाबदारी माझ्यावर देण्यात आलेली आहे आणि ते काम मी प्रामाणिकपणे करून दाखवीन असं मी वरिष्ठांना सांगितलेलं आहे. तसेच आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संजय विभूते साहेब व आमचे जत तालुक्याचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेब यांनी आदेश त्यांच्या आदेशानुसार आम्ही जत तालुक्यामध्ये शिवसेनेचा भगवा नगरपालिकेवरती फडकवणार आहे असं मी वचन देतो.
जय महाराष्ट्र. जत नगरपालिका निवडणुकीसंदर्भामध्ये शिवसेनेची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथसाहेब शिंदे यांची दोन दिवसापूर्वी मुंबई येथे भेट घेतली. भेटीदरम्यान आमच्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते, जत तालुका संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेब आणि युवा सेनेचे विधानसभा प्रमुख प्रवीण आवरादी, उद्योजक महादेव हिंगमेरे या सर्वांनी जत नगरपालिकेच्या संदर्भामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रत्यक्ष साहेबांशी भेट घेतली. त्यावेळी साहेबांनी जिल्हा प्रमुख संजय विभूते साहेब आणि आमचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेब यांच्या समेमध्ये जत नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये नगराध्यक्ष आणि जे जे काय वार्डामधले नगरसेवक आहेत, हे नगरसेवक धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढण्याच्या संदर्भामध्ये स्पष्ट सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्या भेटीदरम्यान आमचे उद्योजक महादेव हिंगमरे साहेब यांना या तालुक्यामध्ये जत विधानसभा प्रमुख पदी यांची निवड झालेली आहे आणि आम्ही या पुढच्या काळामध्ये युवासेना, महिला आघाडी या सर्वांना सोबत घेऊन या जत नगरपालिकेमध्ये आम्ही धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवण्यासाठी आम्ही समोर येणार आहोत. आज जत नगरपालिकेमध्ये जी सत्याहत्तर कोटीची नळ पाणी पुरवठा योजना आहे, ही योजना आमचे नेते एकनाथसाहेब शिंदे यांच्या आशीर्वादानं ही योजना पूर्ण झालेली आहे. किंबहुना या पुढच्या काळामध्ये नगरपालिकेसाठी जो जो काय न निधी उपलब्ध होईल ते शिंदे साहेबांच्या माध्यमातूनच या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. लाडकी बहीण योजना तळागाळापर्यंत पोचवण्याचं काम देखील शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून शिवसेना ही तळागाळामध्ये नेऊन पोचवण्यासाठी आम्ही सर्वजण ताकदीने या ठिकाणी काम करणार आहोत. आणि जतवासियांना एक नम्रतेची विनंती करतो की जत नगरीमध्ये शिंदे साहेबांनी फार मोठा निधी या ठिकाणी दिलेला आहे आणि शिंदे साहेबांच्या पाठीशी आपण उभे राहावं असं मी या ठिकाणी एक आव्हान करतो. आणि या पुढच्या काळामध्ये जे जे उमेदवार निवडीची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया प्रक्रिया दहा तारखेच्या आतमध्ये पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. योग्य उमेदवारांची निवड हे पक्षश्रेष्ठी ठरवणार आहे. इच्छुक उमेदवारांची यादी या ठिकाणी काढण्याचं काम आम्ही महादेव हिंगमरे साहेब आणि आपले प्रवीण औरादी या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आमचं काम चालू आहे.
ज्या ज्या उमेदवारांना धनुष्यबाण चिन्हावरती निवडणूक लढवण्याची इच्छा आहे त्या त्या उमेदवारांनी आमच्या तिघापैकी कोणालाही भेटावं आणि आपली इच्छा व्यक्त करावी. निश्चित आपलं नाव वरिष्ठ लेवलनं कळवलं जाईल आणि त्या मुलाखतीमध्ये ज्या ज्या काय गोष्टी पक्षाला पाहिजे आहेत त्याची पडताळणी होईल आणि पडताळणी झाल्यानंतर आपली उमेदवारी निश्चित होईल. त्यासाठी पक्ष आमच्याबरोबर खंबीरपणे या ठिकाणी उभा आहे आणि कोणीही इच्छुक उमेदवारांनी आपणाला संपर्क करण्यासाठी कोणतीही अडचण नाही आणि आपलं संपर्क कार्यालय देखील या ठिकाणी जतमध्ये आहे. संपर्क कार्यालयामध्ये भेटून आपली इच्छा व्यक्त करू शकता. एवढंच मी या ठिकाणी थांब सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.